CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्याकरिता त्रिमूर्ती मित्र मंडळ यांच्या वतीनं स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्नेह मेळाव्यात नक्की कोण कोण उपस्थित होत, कशा पद्धतीने हा स्नेह मेळावा पार पडला, याविषयीची अधिक माहिती घेऊया.
महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्याकरिता चोरघे परिवार आणि त्रिमूर्ती मित्रमंडळ यांच्या वतीनं स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्रिमूर्ती मित्रमंडळाने राबवलेला स्नेह मेळावा उपक्रम हा शहरातील मंडळांपैकी पहिलेच असे स्नेह मेळावा घेणारे मंडळ ठरले आहे. या स्नेह मेळाव्यात महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ, राष्ट्रवादी शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच यावेळी चिंतामण चोरघे, दामोदर चोरघे, सीताराम कोंढाळकर, निलेश कोंढाळकर, निलेश शिंदे, उमेद चोरघे, त्रिमूर्ती मित्रमंडळाचे अध्यक्ष आदित्य धनवडे, कार्याध्यक्ष राजेश चरवड, उपाध्यक्ष केदार साळुंके, RPI Athawale गट शहराध्यक्ष मंदार जोशी, सुनीलांना कुऱ्हाडे, त्रिमूर्ती मित्रमंडळ परिवार आदी उपस्थित होते.
या आजच्या मेळाव्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की मी आणि भाऊ किंवा दत्ताभाऊ मंदार आम्ही जरी महायुती म्हणून काम करत असलो आणि महायुतीच्या अनेक मेळावा बैठका आम्ही करतो, पण इथं जमलेले जवळजवळ 700 ते 750 लोक जी आहेत ही फक्त प्रेमापोटी जमलेली आहेत, आपुलकीच्या पोटी जमलेली आहेत, आत्मीयतेने जमलेली आहेत. इथं कुठलाही पक्ष, राजकारण, विचार, जात पात न विचारात आणता आपण सगळे केवळ प्रेमाखातर या ठिकाणी जमलेला आहात. आणि त्यामुळं आम्हाला याचं अधिक महत्त्व वाटतं की इथे कुठलाही विचार न करता आपला माणूस म्हणून त्याला शुभेच्छा द्यावेत, त्याला पाठिंबा द्यावा या भावनेतनं आपण सगळे एकत्र आलायत. बरेच मंडळी समोरही ओळखीचे दिसत आहेत, चेहरे दिसत आहेत, नातेवाईक दिसत आहेत, विशेषतः 80% 90% तर मुळशीकरच दिसत आहेत. त्यामुळे भाऊंना मला सोपं झालं आपल्याशी बोलणं. एका घरातल्या कौटुंबिक मेळाव्याला किंवा कार्यक्रमाला आल्यासारखाच हा सगळा प्रकार आहे. म्हणजे एखाद्या आपल्या नात्यातला कुठला तरी टिळा साखरपुडा लग्नाला आल्यासारखंच वाटतंय. पण आता थोडासा लोकशाहीचा उत्सव आहे, मी नवरदेव म्हणून तुमच्या समोर आलोय. भाऊ वर्धाव्याच्या भूमिकेत आहेत, त्यामुळे भाऊ काय सांगतील ते ऐकाच. पण मला असं वाटतं की ही भावनाच खूप मोठी आहे, हे प्रेमच वेगळ्या स्वरूपाचं आहे. निलेशनी बोलताना सांगितलं की पहिली निवडणुकीची आठवण निलेशनी करून दिली. ती निवडणूकही खूप अवघड होती.
परंतु त्यावेळेला सुद्धा कुणालाही स्वप्नात वाटलं नाही की ती पोटनिवडणूक आपण जिंकू महानगरपालिकेची. परंतु मला असं वाटतं इथं बसलेल्यातले 99% लोक तेच होते की ज्यांनी तो विजय मिळवण्यात सिंहाचा वाटा उचलला. मला आपल्याला सांगायचं की आपण बहुतेक सगळे कोथरूडमधले लोक आहोत. आज पुन्हा एकदा तीच वेळ आली आहे. चेहरा वेगळा आहे पण त्यांच्या पाठीमागे माणसं तीच आहेत जी त्यांच्यासाठी आज काम करतायत, माणसं तीच आहेत. त्यामुळे मला असं वाटतं एकदा धडा शिकवल्यानंतर शाणे झालेले दिसत नाहीत, परत एकदा धडा शिकवायची वेळ आता मुळशीकरांना आलेली दिसतीये. फार काय आपल्याला कुणा व्यक्तिगत बोलायचं नाही, परंतु शेवटी हे सुद्धा कळलं पाहिजे की आपण ज्या माणसांच्या जीवावरती निवडणूक लढलो, निवडून आलो, आज त्या माणसांच्या घरातला माणूस उभा आहे, त्यांच्या प्रेमातला माणूस उभा आहे, त्यांच्या नात्यातला माणूस उभा आहे आणि आपण कसं वागलं पाहिजे. करा, ज्याच्या त्याला स्वातंत्र्य आहे, कुणी कुणाचं केल्याबद्दल काही अडचण नाही, पण हे करताना आपण हे विसरतो की आपण कुणामुळे आहोत. त्यामुळे भविष्यामध्ये हा विचार सगळे मुळशीकर नक्की करतील की आज आमच्या या सगळ्या संकटाच्या युद्धाच्या काळात आमच्याबरोबर कोण आहे आणि आमच्याबरोबर कोण नाही आहे. मला असं वाटतं की जेवढं समजायचं तेवढं प्रत्येकाला नक्की ह्याच्यातनं समजलंय. आपल्याला काय कोणाचं नावही घ्यायचं नाही. मला आपण जे काय भरभरून इथून मागच्या माझ्या सगळ्या प्रवासात जवळपास 30 वर्षाचा हा सामाजिक आणि राजकीय प्रवास, पहिली निवडणूक जी झाली त्यात तुम्हीच लोकांनी माझा हा प्रवास सुरू केला. त्यानंतर गेले 20 वर्ष समाजामध्ये काम करत असताना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कायमच आपण सगळे मंडळी माझ्यासोबत राहिलात. आणि आज ही भावना इतकी चांगली की आमच्यातला एक माणूस आता पुण्याच्या लोकसभेची निवडणूक लढतोय. आमचा सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आमचा माणूस, मुळशीतल्या शेतकरी कुटुंबातून आलेला माणूस, गणेशोत्सव मंडळाच्या चळवळीतनं पुढे आलेला आमचा कार्यकर्ता म्हणून आमचा माणूस आज दिल्लीची निवडणूक लढतोय आणि दिल्लीमध्ये जाण्याचा जो काही प्रयत्न होतोय त्यासाठी आम्ही मनाने सगळे इथे एकत्र त्याला पाठिंबा देण्यासाठी आलोय. माझ्यासाठी ही भावना खूप महत्त्वाची आहे. पक्ष, राजकारण, महायुती, आम्ही आमचं तर काम ही सगळी मंडळी आम्ही करणारच आहोत किंवा ते करतातच, पण आपली जी ताकद आहे, आपले जे बळ आम्हाला मिळणार आहे, हे मला असं वाटतं खूप मोलाचं आहे आणि मोठं आहे की जे आमच्या कधीही पक्षीय राजकारणाच्या हिशोबात बसत नाही, पक्षीय राजकारणाच्या हिशोबात बसणार नाही. त्याच्या पलीकडे जाऊन एक आत्मीयता, एक प्रेम, एक आपुलकी म्हणून मी ह्या सगळ्या आजच्या घटनेकडे बघतो. आणि मला असं वाटतं अशा काळामध्ये आपली माणसं कोण सोबत आहेत आणि कोण नाही आहेत, 99.99% सगळी माणसं आपल्या सोबत आहेत, आपली सगळी माणसं आपल्या सोबत आहेत. म्हणून मला असं वाटतं की कोथरूड म्हणून या कोथरूड विधानसभेचं आता इतिहास निर्माण करण्याची वेळ आली आहे. राज्यातल्या 288 विधानसभा क्षेत्रामध्ये, मतदारसंघामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोथरूड विधानसभा राज्यातल्या कुठल्याही विधानसभेपेक्षा विक्रमी मतदान करून मताधिक्य आपल्याला देईल असा मला विश्वास वाटतो. ते कारण की ही सगळी ताकद आता नव्यानं किंवा ही सगळी ताकद जी आहे ती खरी ती सुद्धा आता याला जोडली गेली आहे. त्यामुळे महायुतीचा मतदार, आपली माणसं, नात्यातली माणसं, तालुक्यातली माणसं, मित्रपरिवार, गणेश उत्सव मंडळ हे सगळं एकत्र केलं तर समोरच्याला काय घेणार आणि तो काय घेऊन जाणार हाच प्रश्न पडतो. आणि त्यामुळे ही सगळी ताकद तुमची आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, मोलाची आहे. उमेश आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी, त्रिमूर्ती मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी गेले 8 दिवस यासाठी खूप कष्ट घेतले. मंदार असेल, निलेश असेल, सचिन आहे, गोपी आहे, विनायक बसला, ही सगळी मंडळी मनापासून तुम्ही सगळ्यांनी काम केलं. त्याशिवाय इतकी माणसं जमत नाहीत. आजही शेवटी तिथं कुठंतरी तो मनामध्ये भाव लागतो, त्याशिवाय ही माणसं एकत्र येत नाहीत. बघा ही ताकद आता भाऊही सांगतील, पण ही ताकद बघा किती मोठी आहे. सहज नजर मारली तर कमीत कमी 600-700 लोक इथं बसलेली आहेत. काही बाहेर आहेत, इकडे फिरतायत, काही इथं बसलेले आहेत, काही लोक सुरुवातीला येऊन गेले असतील, काही येत आहेत. मी विचार केला की ह्या 700 लोकांनी जरी विचार केला की मी फक्त 100 मतं देईल, फक्त 100 मतं 700 लोकांनी विचार केला तर तुम्ही बघा 70,000 मतं तुम्हीच देऊ शकणार आहे. आणि जी पक्षाची नाही, विचाराची नाही, महायुतीची नाही, ही एवढी ताकद जर आपल्या माणसांमध्ये आहे, केवळ कोथरूडच नाही, शहरामध्ये कुठेही जा, आपली नातीगोती आहेत, मित्रपरिवार आहे, कॉलेजमधले मित्र आहेत, आपण व्यवसाय करतो त्याच्याशी संबंधित लोक आहेत, आपण नोकरी करतो तिथे आपला मित्रपरिवार आहे. असा जर सगळा विचार केला, 100 मतं म्हणजे फक्त 25 कुटुंब ते 30 कुटुंब. आता 30 कुटुंब तर प्रत्येकाची ही इथली सोडून तर प्रत्येकाची बाहेर आहेत. एवढं जरी आपण प्रत्येकाने काम केलं तरी 50,000 पेक्षा जास्त मतं आज जे काही तुम्ही हा जो प्रयोग केला आहे, जो आपल्या मंडळाने प्रयोग केला आहे, उमेश तुम्ही सगळ्यांनी मिळून जो प्रयोग केला आहे, हा केवळ मेळाव्यापुरता किंवा आपण पाठिंबा देण्यापुरता मर्यादित राहणार नाही. तुम्ही इथून पुढच्या 20 दिवसामध्ये जर हे केलं, कागद पेन घेऊन जर प्रत्येकाने ठरवलं मी 100 मतं माझी पुण्यातली देणार, 50,000 पेक्षा जास्त मतं फक्त तुम्ही द्याल, एवढी ताकद या मेळाव्यामध्ये आजची मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे आपला विजय निश्चित आहे. आपल्या सगळ्यांच्या ताकदीवरती, आपल्या सगळ्यांनी जे काय तुम्ही बळ देणार आहे त्याच्यावरती 100% सगळ्यांचा आमचा विश्वास आहे की याच्यामुळे हे मताधिक्यामध्ये परिवर्तन होणार आहे, मताधिक्य वाढण्यामध्ये आपली मदत सगळ्यांची होणार आहे. आणि म्हणून खांद्याला खांदा लावून तुम्ही सगळेजण आज या सगळ्या युद्धामध्ये सहभागी झालायत. मी आपल्याला एवढंच सांगेन की ज्या पद्धतीनं तुम्ही आज मदत करताय, तुम्ही आज हक्कानं माझ्यासोबत आमच्यासोबत इथं आलायत, भविष्यामध्ये तोच हक्क तोच अधिकार हा तुमचा कायम राहील. अशा पद्धतीनंच कायमचं वातावरण राहील. आज तुम्ही तुमचं काम केलंय, 4 जून नंतर आमचं काम सुरू होईल, मी असेल, भाऊ असेल, आमचं काम सुरू होणार आहे. त्यामुळे एवढं निश्चित राहा, की जे तुम्ही देता तेच तुम्हाला मिळणार आहे, याच्यामध्ये बदल नाही. मी एवढंच सांगेन की आज आम्ही या पद्धतीनं लोकांना बोलतोय की शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या अपेक्षा आहेत, तुमच्या काही या शहराच्या संदर्भातले विचार आहेत. शहर आपलं प्रगत झालं पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे, या देशातलं सर्वोत्तम शहर करायचा आपण सगळ्यांनी संकल्प केला आहे. आणि याशिवाय आपली माणसं म्हणून सुद्धा काही अधिकारांना काही विषय असू शकतात, अपेक्षा असू शकतात. त्या सगळ्या अपेक्षा, ते सगळे आपल्या भावना, मला असं वाटतं भविष्यामध्ये त्याचा विचार निश्चितपणे आम्ही सगळे प्रामाणिकपणे करू आणि आपल्या कधीही मनाला अशी भावना मनामध्ये निर्माण होणार नाही, अशी शंका आपल्या कोणाच्या मनामध्ये येणार नाही की कदाचित त्यावेळेला काही चुकीचं काम केलं की काय, आपला माणूस म्हणून आम्ही सोबत राहिलो पण आम्हाला मात्र निराशा आमच्या पदरी आली, असा कुठलाही विचार तुमच्या मनाला एक सेकंद सुद्धा कधी शिवणार नाही. एवढीच या निमित्तानं आपल्याला मी एवढाच विश्वास या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्यातल्या ज्येष्ठांचे आशीर्वाद या निमित्तानं दादा आपण सगळे देणार आहात. या ठिकाणी तरुणांची साथ मिळणार आहे, आमच्या महिला भगिनींचे शुभेच्छा या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. हीच आमच्यासाठी एक मोठी ताकद पुढच्या 20-25 दिवसाच्या या युद्धाच्या काळात मिळणार आहे. त्यामुळे मनापासून मी सर्वांचं, संयोजकाचं, आयोजकांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
की एखाद्या घरगुती कार्यक्रमामध्ये जसं त्यांनी सांगितलं, एखाद्या लग्नाला गेल्यानंतर जे वातावरण असतं तेच वातावरण आता या ठिकाणी निलेश दिसून येते आपल्याला. परंतु या घरगुती वातावरणाकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा हा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. आणि हे नातं मुरलीधरने आपल्या आयुष्यामध्ये तुमच्याशी जोडलेले म्हणून तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. समाजामध्ये काम करणारा एक चांगला कार्यकर्ता, आपल्या घरातला कार्यकर्ता आणि आपल्याला हवा हवा असा वाटणारा हा कार्यकर्ता खासदार म्हणून पुण्यातनं जाणारे आणि याला कुठं ना कुठेतरी आपली मदत व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून आजच्या या मिटिंगचं आयोजन आपण सगळ्यांनी केलेलं आहे. अण्णा, मला असं म्हणावंसं वाटतं की अशा पद्धतीच्या मिटिंगनी जर संपूर्ण पुणे शहरामध्ये जर आयोजन झालं, मध्ये आप्पा रेणुसांनी घेतलं, सनीने घेतलंय, तर या ठिकाणी निलेश आणि त्रिमूर्ती मंडळांनी घेतलंय, तर मला असं वाटतं की या संपूर्ण तुमच्या विजयामध्ये या कौटुंबिक विचाराच्या माणसाचीच मदत तुम्हाला 2-3 लाख मिळाल्याशिवाय राहणार नाहीत आणि पुढच्या उमेदवाराचं डिपॉझिट गेल्याशिवाय राहणार नाही. तो उमेदवार तुम्हाला तुमच्या अगेन्स्ट जो आहे ना त्याचं काय खरं नाही. मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, काय कशाला उभं राहिलाय आणि कशा करता काय तळमळ चालली मला तर काय समजायला तयार नाही. जो पृथ्वीराज चव्हाण राज्याचा मुख्यमंत्री, त्याला महाराष्ट्राने नाकारलं, त्याला घेऊन केळेवाडीमध्ये फिरतायत. अरे आम्ही दोघंच बास तिथं, तुम्ही तुम्हाला यायची आवश्यकताच नाहीये ना. काय तुम्ही केलं इकडे केळेवाडीसाठी? सांगलीवरून येऊन काय दिवे लावले?
एक लक्षात ठेवा, आता कॉर्पोरेशनला परत सांगलीला जायची वेळ आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. सातत्यानं कुठे ना कुठेतरी आपण काहीतरी करायचं आणि आपण काहीतरी दाखवायचं. परंतु मुरली अण्णांनी जे काम आपल्या जीवनक्रमामध्ये केलेलं आहे, शिक्षण मंडळामध्ये आम्ही 5 वर्ष दोघं बरोबर होतो, मी अध्यक्ष होतो त्यावेळी मुरली अण्णा सभासद होते. परंतु तेव्हापासूनचा त्याचा जो चढता क्रम आहे ना, त्यांनी केलेलं काम समाजासाठी त्याची नोंद पक्षाने घेतल्यामुळं स्थायी समितीचं अध्यक्षपद त्यांना दिलं, त्यानंतर महापौरपद देण्यात आलं आणि महापौर पदानंतर महाराष्ट्राचे सेक्रेटरी म्हणून पक्षाचं त्यांना पद त्या ठिकाणी मिळालं आणि खासदारकी आता या ठिकाणी दिलेली. हा चढता क्रम जर बघितला, जसं अण्णांनी सांगितलं की कोथरूडमध्ये संपूर्ण जेवढ्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा आहेत त्याच्यामध्ये मॅक्झिमम वोट्स हे मुरली अण्णाला निश्चितपणे मिळणार आहेत. कारण की, आणि तुम्हाला एक सांगतो अण्णा, तुम्हाला असं वाटत असेल की कसब्यामध्ये त्यांना काही जास्त मतं वगैरे पडतील, तर कसब्यामध्ये देखील तुम्हाला त्या ठिकाणी लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. कारण की लोक आपल्या बरोबर आहेत, महायुतीची ताकद तुमच्या बरोबर आहे. आदरणीय अजितदादा, आदरणीय एकनाथ शिंदे, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय आठवले साहेब, आदरणीय राज ठाकरे, एवढी सगळी ताकद एकत्र आल्यानंतर म्हणजे आता मतं आहेत कुठं, राहिलीत कुठं? तर या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना एवढ्या प्रेमाने तुम्ही सगळी मंडळी आज मुरली अण्णासाठी आलेले आहात. जसं अण्णांनी सांगितलं की 100-100 मतं जरी माझे नातेवाईक माझे 50 असतील तर 50 घेऊन या तुम्ही, पर त्याची लिस्ट तुम्ही आत्तापासून तयार करायला पाहिजे की 50 नातेवाईक माझे पुणे शहरामध्ये आहेत, या सगळ्यांना मी बरोबर घेऊन मतदानाच्या या प्रक्रियेमध्ये घेणार आहे. आता महायुतीमध्ये अण्णा हे कमळ त्यांचं चिन्ह आहे, लक्षात घ्या. बारामतीला घड्याळ आहे सुनेत्रा वहिनींचं, आढळराव पाटलांचं घड्याळ आहे शिरूरमध्ये, आणि मावळमध्ये त्या ठिकाणी धनुष्यबाण आहे श्रीरंग बारण्यांचं. आपल्याला माहिती आहे आपण सगळे मुळशी हवेतले सगळे मावळी माणसं, छत्रपतींच्या छायेखाली वाढलेली माणसं. छत्रपतींनी आपल्या जीवनक्रमामध्ये काय केलं तर मावळे निर्माण केले. रयतेच्या प्रश्नाची जपणूक करण्याचं काम जे छत्रपतींनी आपल्या जीवनक्रमामध्ये केलं तेच मुरली अण्णा या ठिकाणी आपल्या जीवनक्रमामध्ये काम करते. आणि मावळ्यांचं जे योगदान आहे, आपण सगळे मावळे जात आहे या निवडणुकीमध्ये, लक्षात ठेवा. आणि आपण आता मुरली अण्णाला राज्याभिषेक केल्याशिवाय गप्प बसायचा नाही, हा निष्ठा आज आजच्या दिवसाच्या निमित्ताने करायला पाहिजे. आजच्या दिवसाच्या निमित्ताने ही शपथ आपण घ्यायची की मुरली अण्णाला या राज्याभिषेकाचा राजा म्हणून आपण बसवण्याचं काम आपल्याला करायचे.
करोनाच्या कालावधीमध्ये आम्ही लोक काय घरामध्ये बसलो नाही. मुरली अण्णा घरातली 30-32 माणसं करोनाने आजारी होती, स्वतः आजारी होता. 10 दिवसांनी परत हॉस्पिटलमधनं येऊन परत त्यांनी ती जनसेवा चालू केली. आम्हीच म्हणायचो, फोन करायचो मी, अरे बाबा तू स्वतःची काळजी घे. तो म्हणतो भाऊ आता आपण जर आपली काळजी घेतली या लोकांची काळजी कोण घेणार? तर हा जो भाव आहे ना समाजाविषयीची, जे समाजाच्या जीवनाला जीवदान देणारा हा मुरली अण्णा आहे, ह्याची जाणीव पुणेकरांना ह्या निमित्तानं आपण करून दिली पाहिजे. एक गोष्ट निश्चितपणे आपण लक्षात घेतली पाहिजे की एक चांगला उमेदवार जो सुसंस्कृत आहे आणि समाजाच्या दुःखाची त्याला जाण आहे, असा माणूस आज आपल्याला या ठिकाणी उमेदवार म्हणून मिळालेला आहे. मला तर ते विजयाबद्दल काही शंका नाही, अण्णा काय किती मत, परंतु पुढच्या माणसाचं डिपॉझिट गेल्याशिवाय मी गप्प बसणार नाही अण्णा, तुम्हाला मी आजच्या दिवसाच्या निमित्तानं सांगतो. आणि मला माझ्या कामावरती विश्वास आहे आणि माझ्याबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवरती पण विश्वास आहे की आपण त्याचं डिपॉझिट 100% नाही 1000% घालवणार म्हणजे घालवणार, लक्षात ठेवा. मागच्या वेळी आमचा मोहन दादा त्या ठिकाणी होते गिरीश बापटांच्या विरोधात, ते 3.5 लाख म्हणजे 3,26,000 मतांनी हरले. सांगलीचे एक मागे उमेदवार आले होते विश्वजित कदम, तिथे 5 लाखाचं पोतं घेऊन गेले सांगलीला परत. आता यांचं डिपॉझिट काय, आता म्हणजे मला तर वाटतं की 2 लाख मतं पडली ना महाआघाडीला तरी खूप झाले अण्णा. कारण की प्रत्येक जण माणूस म्हणतो की नाही मला मुरली अण्णाला मतदान करायचं, मला महायुतीला मतदान करायचं, मग जाणार कुठं मतं? तर या सगळ्या गोष्टीची जाणीव पुढील उमेदवारांनी लवकरात लवकर, मला असं वाटतं की त्यांनी आता थांबवावा प्रचार, कारण कार्यकर्तेच मिळायला तयार नाही ना प्रत्येक मतदारसंघामध्ये. कार्यकर्ते कुठे आहेत? त्यांचा प्रचार करायला तिकडनं कराडवरनं पृथ्वीराज बाबा येतोय, एक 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 नेते कोण कोण काय काय आता कसं बोलणं अवघड आहे. मुरली अण्णाला कुठलीही काळजी करायची गरज नाही. मुरलीचे सूर हे लोकसभेमध्ये वाजल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आपण त्याला ह्या निमित्तानं दिला पाहिजे. कारण की त्यांनी केलेला जीवनक्रमामध्ये असणारं जे काम आहे, त्याचं जे पुण्य आहे, ते पुण्य त्यांच्या पाठीशी निश्चितपणे. एका शेतकऱ्याचा मुलगा उद्या आपल्याला माहिती हनुमान जयंती आहे, लाल मातीशी प्रामाणिक असणारा मुरली अण्णा आहे, लक्षात ठेवा. आणि लाल मातीतलं पैलवान अशी कधी हार मानत नाही आणि आम्ही चितपट करणारे पैलवान आहोत, अशी किरकोळ पैलवान नाही आम्ही. त्यामुळे ही कुस्ती चितपटच होणार आहे. त्यामुळे काय अण्णा काळजी करू नका.
एका छोट्याशा निरोपावरती आपण सगळेजण पुण्याच्या कानाकोपऱ्यातून, प्रभागातून, नातेगतातून या ठिकाणी उपस्थित राहायला मी मंडळाच्या वतीने आणि चोरघे आणि निलेशजी कोंढाळकर यांच्या वतीने मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो.
एका सार्वजनिक गणेशोत्सवाचा कार्यकर्ता ते आज पुणे शहराचा खासदार. हा संपूर्ण 18 वर्षाचा यशस्वी प्रवास तुम्ही आम्ही सर्वांनी अण्णांचा पाहिला आहे. 2006 साली जिथं आता अण्णा आहेत, राहतात, त्याच प्रभागानं संपूर्ण मुळशी तालुक्याने अण्णाला गुलाल लावून पुणे महानगरपालिकेत पाठवलं होतं. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला या 18 वर्षानंतर एक सुवर्ण संधी आली आहे की त्याच ताकदीनं आपण अण्णांना दिल्लीच्या संसदेत या ठिकाणी पाठवायचंय. या ठिकाणी अण्णा मंडळाचे सर्व कार्यकर्ते, नातक होतं आणि पुणे शहरातले शेठचा, निलेश भाऊंचा, मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सगळा परिवार या ठिकाणी उपस्थित राहिला. खऱ्या अर्थानं कुस्ती किंवा पैलवानकी म्हटली तर मी भाऊ आणि अण्णांकडे नेहमीच बघतो, म्हणजे दोन पैलवान या व्यासपीठावरती आपल्याला लाभलेत आणि जर ठरवलं म्हणजे ठरलं तर आहेच आहे, तर समोरच्याला चितपीट केल्याशिवाय हे दोन पैलवान सोडणार नाहीत. मी त्रिमूर्ती मित्रमंडळ आणि सगळा मित्रपरिवार उपस्थित जे आहेत त्यांच्या वतीने येणाऱ्या निवडणुकीच्या अंतिम दिवसापर्यंत तन मन धन लावून आम्ही अण्णासाठी व्यवस्थितपणे काम करू अशी तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितांच्या वतीने ग्वाही देतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो.
जिथं दोन भाऊ आमचे एकत्र आले, जिथं मोहोळ आणि मानकर एकत्र आले, तिथं मला नाही वाटत फार कोणाचा टिकाव लागेल. आपल्या सगळ्यांना आता विचार एवढाच करायचा आहे की आपल्याला लीड तोडायचं, लीड कितीचं पाहिजे आपल्या दृष्टीने, कोथरूडकराच्या दृष्टीने, मुळशीच्या दृष्टीने ही आपली प्रतिष्ठा आहे. मोहोळ मानकर यांची प्रतिष्ठा जपणं आपल्या हातात आहे. आणि आपला असा सुसंस्कृत भाऊ जो आपल्या हाकेला धावून येणार आहे, जो कायम आपल्यासाठी उभा असतो, जो आम्ही सांगितलं आज दुपारी अण्णा आम्हाला खरोखर आपण वकिलांसाठी फिरत होतो, तर वकिलांनी राजकारण्यांसारखे मोठमोठे हार आपल्याला घातले. हे तुमच्यावरचं असलेलं प्रेम आहे, तुम्ही केलेलं कामाची ही पावती आहे.
मुरली अण्णा म्हणजे आमच्या युवकांचा आदर्श आहे, कारण आम्ही जे पुण्याचं स्मार्ट सिटीचं स्वप्न बघतोय ते आज आम्हाला त्यांच्या रूपाने पूर्ण होताना दिसतंय. आणि खऱ्या अर्थाने सांगायचं तर त्यांनी महापौरपदी कार्यरत असताना जी काही पुण्याची प्रगती केलेली आहे त्यामुळेच आज पुण्यात आम्हाला मेट्रो धावताना दिसते. त्यामुळे आम्हाला नक्कीच मुरली अण्णाच पुन्हा एकदा विजयी झालेले पाहायचे आहेत आणि आम्ही त्यांनाच पाठिंबा देऊ.
एक युवा नेतृत्व म्हणून एक युवा पिढीबद्दल म्हणजे अण्णांच्या स्वभावाबद्दल सांगू इच्छिते की अण्णांनी युवांसाठी खूप कामं केली, की भरपूर म्हणजे त्यांना नाही का रोजगार देणं, त्यांना पुढे नेणं त्यांच्या सोबत, आणि असे अनेक अनेक गोष्टी त्यांनी युवांसाठी, महिलांसाठी. परत असं नाही की अण्णांच्या मिसेसनी, वहिनी साहेबांनी पण खूप कामं केली आहेत महिलांसाठी. आणि आम्हाला आशा आहे की खासदार म्हणून साहेबच निवडून येतील आणि 100% गॅरंटी आहे की आपले अण्णाच निवडून येतील.
मी प्रमोद दिवाकर, खजिनदार, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ.
आज चोरगे परिवार आणि त्रिमूर्ती मंडळ यांनी अतिशय सुंदर असा एक गेट टुगेदर सारखा कार्यक्रम घेतला. 800 ते 900 लोक हजर असताना सुद्धा ते एक कौटुंबिक वातावरण निर्माण झाले, फार सुंदर होतं. अखिल महाराष्ट्र ब्राह्मण महासंघानं माननीय मुरलीधर मोहोळ यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहेच. आणि दरवेळी आपण पाहता, जरी चंद्रकांत दादा असू दे किंवा कुणी असू दे, ब्राह्मण महासंघाला फक्त जसा संघ आदेश देईल त्याप्रमाणे ते मतदान करत असतात. या कोथरूडमधनं चंद्रकांत दादांनी त्यांनी निवडून आणले. मुरलीधर मोहोळ हे पहिल्यापासून या मतदारसंघातले आहेत आणि मुरलीधर मोहोळांनी ब्राह्मण महासंघासाठी प्रचंड काम केलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मताधिक्यानं आम्ही कोथरूडकर आणि ब्राह्मण महासंघ मिळून त्यांना लीड देऊ आणि त्यांचं जे लीड असेल ती बापट साहेबांना श्रद्धांजली असेल. बापट साहेबांच्या वर कमीत कमी 50,000चं लीड ब्राह्मण महासंघ इतर सर्व मिळून देतील असं मला विश्वास आहे.
प्रतिभा शिंदे, मी वंचित विकास जाणीव संघटना सामाजिक संस्थेत काम करते. अण्णांचा परिचय म्हणजे संस्थेत अण्णा येतात, ज्या मुलांना आईवडील नाहीयेत ह्या मुलांची अण्णा जातीने चौकशी करतात. अण्णांचा एकच उद्देश असतो की मुलांना शिक्षण मिळावं आणि मुलांनी त्यांना आईवडील जरी नसतील तरी त्यांनी शिकावं, कुठलाही त्यांना अडचण येऊ नये अशी अण्णांची नेहमी अपेक्षा असते. आत्ताचाच एक नवीन हे की मिलिंद भोई यांनी संस्थेतील मुलांसाठी रंगपंचमीचा कार्यक्रम घेतला होता. खरं तर अण्णा तिथं पांढरा शर्ट घालून आले आणि मला असं वाटलं नाही की अण्णा त्या मुलांबरोबर रंग खेळतील आणि अण्णांनी इतका आनंद घेतला आणि मुलांबरोबर रंग खेळला. खरं तर मी असं म्हणेल की अण्णा नेते नाहीयेत, समाज करणारे कार्यकर्ते आहेत. जो समाजासाठी काम करतो तो कार्यकर्ता, आणि अण्णा तसेच आहेत की समाजासाठी काम करतात आणि समाजासाठी लढतात. नेता असा असतो की त्याच्यासाठी ठरलेले लोक असतात आणि मग आपण त्या लोकांपर्यंत पोहोचू शकतो. पण अण्णा तसे नाहीयेत. अण्णांपर्यंत पोहोचायला आपल्याला एक सेकंद सुद्धा लागत नाही आणि आमच्या प्रत्येक अडचणीत अण्णांची आम्हाला साथ असते. अण्णांना एक फोन केला तर अण्णा संस्थेत हजर असतात आणि अण्णांच्या पाठिंब्यामुळे 400 ते 450 मुलांचं शिक्षण आमच्याकडे मोफत होतं. शालेय शिक्षणात अण्णा मोलाची साथ देतात आणि आम्हाला खरं तर त्याच आधारांची गरज असते.
मुरलीधर मोहोळ हे एक खास व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी आजपर्यंत खूप जणांना मदत केलेली आहे आणि तेच पुण्याचे खासदार आहोत हीच आमची इच्छा आहे आणि तेच येतील ही अपेक्षा आहे आम्हाला.
मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर भरपूर काही सांगता येईल. त्यांनी संस्कृती प्रतिष्ठानतर्फे भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा केल्या होत्या त्यांनी, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांचं नाव चांगलं आहे. आणि पक्षाच्या वाढीकरता त्यांनी भरपूर पदवी भोगलेली आहेत, म्हणजे नगरसेवकापासून महापौरापर्यंत. आणि आता खासदारकीचं तिकीट पक्षाने त्यांना त्यांच्या त्या मेरिटवरतीच दिलेलं आहे. आणि पक्षाचं जे काही धोरण आहे ते त्याचा पुरेपूर वापर करतात. म्हणजे त्यांचं म्हणणे काय आहे की घर घर मोदी हे त्यांचं धोरण आहे की मोदी साहेबांना पंतप्रधान करायचे.
राम जशी मोदी साहेबांनी परदेशात आपल्या भारत देशाचं नाव जितकं उज्ज्वल केलंय, त्याचप्रमाणे आपले अण्णा जसे मुरलीधर मोहोळ हे आपल्या पुण्याचे जे स्थान आहे ते दिल्लीपर्यंत नेतील आणि आपल्या इथली समस्या, आपल्या पुण्याचा विकास जसं उत्कृष्टप्रमाणे करतील, जसे मोदींनी परदेशात आपल्या भारत देशाचं नाव उत्कृष्टपणे सादर केलंय, त्याप्रमाणे मुरलीधर मोहोळ हे पण आपल्या पुण्याचं महत्व आणि पुण्याचा विकास हे दिल्लीपर्यंत येऊन नेऊन दाखवतील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
मुरलीधर अण्णा यांच्या कार्यकाळात जी विविध विकास कामे कार्याला लागली, जसे पुणे मेट्रो, विविध नाल्यांचे प्रकल्प यातून त्यांची विजन दिसून येते. यामुळे हेच मुरलीधर अण्णा हे स्मार्ट सिटीचे खासदार होतील.
मुरलीधर अण्णांनी जे पुणे स्मार्ट सिटी करण्याचे जे प्रयत्न करत आहेत ते खूपच छान आहेत आणि ते जगाच्या पूर्ण नकाशामध्ये म्हणत पुण्याचं नाव आपलं झालं पाहिजे.
करोना काळामध्ये अण्णांनी जी काही कामगिरी केलेली आहे म्हणून आम्हाला मुरलीधर मोहोळ अण्णा यांनाच साथ द्यायची आहे.